नमस्कार, जनतेच्या आवाजामध्ये आपलं स्वागत आहे. ड्रायव्हर भाऊ मदत संघटना, शासनाने आपल्यापर्यंत GR पाठवला, त्या GR मध्ये तुम्हाला धक्का लागला आणि एक तुमच्या नोकरीवर किंवा एक लायसनवर आपलं पाणी फिरलेलं आहे. 2024 अंधारात चालली, याच्याबद्दल आम्हाला काय सांगाल?
आता जो शासनाने नियम काढला आहे, सर्वप्रथम आज सगळे ड्रायव्हर भाऊ हा 7,000 ते 10,000 ते 15,000 या पगारात काम करणारा ड्रायव्हर भाऊ आहे. आज नियम काढला आहे 7 लाख रुपये फाईन, 10 वर्षाची सजा. 7 लाख रुपये जर माझ्या ड्रायव्हर भावाकडे असते तर पहिली गोष्ट त्यांनी गाड्या चालवल्याच नसत्या, आज कुठेतरी धंदा करून सेटल झाले असते. आणि राहिला विषय 10 वर्ष, आता 10 वर्ष तो जर सजा करणार आहे तर त्याच्या घरच्यांचं काय, घरच्यांचं कोण बघणार आहे? आज आमची अपेक्षा तर अशी होती का गव्हर्नमेंटनी एक 15 वर्षाचे लायसन म्हणा किंवा 20 वर्षाचे लायसन म्हणा, त्यांना एक 5-1 हजार रुपयाची, जशी तुम्ही सगळ्यांना पेन्शन देता, आज आम्ही देशाची आर्थिक अवस्था सांभाळतोय, जसं एक जवान करतोय, एक पोलीस करतोय, तसं आम्ही एक देशाला सपोर्ट करतोय. तसं आमची पण एक अपेक्षा होती का चला सरकारने एक ड्रायव्हरच्या बाजूने काहीतरी चांगला नियम काढायला पाहिजे होता, पण एक ड्रायव्हर माणसाला झटका दिला सरकारने.
अहो, तुम्ही शासनापर्यंत ही माहिती कळवली. 5 रुपयाचा लायसन आणि 10 लाख रुपये आपल्याला भरायचा, तुम्ही आपल्याला काय संदेश देणार, शासनापर्यंत काय माहिती देणार?
का बाबा हे आपल्या ड्रायव्हर भावांसंगती अन्याय झालेला आहे या गोष्टीचा. तर आता ह्याचं आम्ही काही गोष्टीचं आपण नियोजन घेतलं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही सगळे ड्रायव्हर भाऊ जमा झालेलो आहे, आज हे करतोय.
आज तुमच्या माध्यमातून.
तुमच्या माध्यमातून आज सगळ्या ड्रायव्हर भावाच्या माध्यमातून आम्ही एक संदेश देतोय का बाबा या गोष्टी नाही झाल्या पाहिजेत, आम्हाला काही ना काही या गोष्टीचं प्रत्युत्तर पाहिजे.
तुम्ही आपलं मनोगत व्यक्त केलंय.